अरे घर आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
लकवा झालेला आहे. इतके वर्ष या वस्तीमध्ये राहत आहेत. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ही वस्ती डिक्लेअर झाली स्लम म्हणून. म्हणून महाराष्ट्र स्लम ऍक्ट जो आहे एकोणीसशे एकाहत्तरचा, तो यांना लागू होतोय. तेव्हा यांना आता एस आर एच्या खाली जे घर द्यायचं आहे ते ह्यांच्या सहमतीने विकासक ज्याला म्हणतात, ते विकासक म्हणजे काय हो, बिल्डर असतात. बिल्डिंग कोण बांधतात हो? आमचे श्रमिक बांधतात. पण जे पैशाचा निवेश करतात त्यांनाच विकासक म्हटलं जातं, बिल्डर म्हटलं जातं. असो, त्यांच्यासाठी त्यांची निवड करणं याची पूर्ण प्रक्रिया एस आर एची ठरलेली आहे. यामध्ये सत्तर प्रतिशत एखाद्या वस्तीतल्या कुटुंबांची सहमती आवश्यक असते. आता भक्ती एंटरप्राइजेसनी खूप यांना आश्वासनं दिली होती, इथल्या इथे घर देण्याचं आश्वासन आणि चांगलं घर देण्याचं आणि अंतर थोडं हो तेवढ्यापर्यंत
आणि अंतर एक किलोमीटर अंतर, तर त्यांनी आम्हाला बारा किलोमीटर अंतरावर टाकलं.
आता टाकलं नाहीये अजून, हा तिथे जा म्हणताय.
बिल्डिंग बांधली, बिल्डिंग बांधली तिकडं, तर हाकाली आमची आमची हा उ- उ- मोडली ना घर
बरोबर. आधी त्यांची काही घरं त्यांनी मोडली, त्या पन्नास एक लोकांना वारजेला टाकलं.
त्यांच्या मनानं बांध.
आता त्याच्यामधली सुद्धा काही जण परत आली आणि जी पस्तीस एक घरं आहेत त्यातल्या अठ्ठावीस लोकांना तिथूनही हटण्याची नोटीस दिली आहे.
हा ना,
हे कसं काय होऊ शकतं? आणि भक्ती एंटरप्राइजेसचा जो एल ओ आय आहे, लेटर ऑफ इंटेंट ज्याला म्हणतात, तो एस आर एनी मंजुरी दिल्याचा असतो. आता त्याच्यामध्ये काय आहे त्याप्रमाणे काम करायला लागतं. मी आत्ता एल ओ आयची कॉपी मागितली आहे, पण एस आर एच्या त्या कायद्याखाली जो सगळ्यात मोठा घोटाळा होतो तो टी डी आर म्हणजे ट्रान्सफर ऑफ डेव्हलपमेंट राईट्स. त्यामुळे बिल्डर काय करतात की गरिबांना कुठेतरी बाजूला टाकतात आणि त्यांना स्वतःला समुद्रकिनारी किंवा अगदी अशा पर्यटकांना सुंदर वाटेल अशा जागी तिथे त्यांना घरं बांधण्याची, जी कमर्शियल असतात, जी विकायची असतात, गरिबांना मोफत घरं द्यायची असतात, तर ती घरं बांधण्याची ते परमिशन देत घेतात.
हा.
हे जे होतं हा सगळा घोटाळा होतो. आणि पात्र अपात्र करण्यामध्ये सुद्धा अनेक गैरविस्थापित ती पात्रता घेतात आणि विस्थापित काही अनेक्शर टूच्या बाहेर राहतात. आम्ही एकेका मुंबईच्या बिल्डरचं हे जेव्हा वास्तव्य पाहतो तेव्हा आम्ही स्वयं विकासाचा आग्रह धरतो. यांची सुद्धा तरुण मंडळ ही सोसायटी आहे, त्यांनाही अधिकार आहे स्वयं विकासाचा त्याच कायद्याखाली.
पण तो मान्य करत नाही. आता ज्या बिल्डरला यांनी सत्तर टक्क्याची मंजुरी दिली नाही त्या बिल्डरचा अधिकार नाही. आणि वारजेला जिथे देत आहेत ती त्या बिल्डरची घरं नाही आहेत. तिथे जे बांधलेली घरं आहेत, तुम्हाला असं सांगतायत की ती घरं आहेत बी एम सीने बांधलेली. हे सगळं सगळं निराकरण झालं पाहिजे. गरिबांना, ज्याच्यामध्ये अधिकांश नव्वद टक्क्याहून अधिक हे दलित आहेत, त्यांच्यावर अत्याचार होता नये. त्यांना इथेच पाहिजेत, कारण त्या आजूबाजूच्या ह्या बिल्डिंग्समध्ये मोलकरणी कोण काम करतात भीमनगरच्या?
धुणं भांड्याला जातो, स्वयंपाकाची कामं करतो.
बिलकुल आमच्याकडे असं झालेलं आहे मुंबईमध्ये.
आमच्या पोटाचा प्रश्न आहे हो.
बिलकुल पोट पाण्याचा प्रश्न आहे, रोजगाराचा अधिकार आहे, जगण्याच्या अधिकाराचा प्रश्न आहे.
हो, मग आज आम्ही सहाला इथून कामाला जातो, तिथून येऊ शकतो.
त्यामुळे भीमनगरची जी आता नोटीस लागलेली आहे ती नोटीस मागे घेतली जावी. खरोखर जी ग्रीव्हन्स रिड्रेसल ऑथॉरिटी आहे, म्हणजे शिकायत निवारण प्राधिकरण, त्यांनी ह्यांना खऱ्या कायदेशीरपणे न्याय द्या. आमचे जे तरुण कार्यकर्ते संविधानावर काम करतात, मी आता बोलण्याची गरज नाही, पण ज्या नावच भीमनगर आहे, यांचं इतकं सुंदर बौद्ध विहार ते पण तोडलं होतं, मंदिरं तोडली होती, पण त्यांच्या मनामध्ये अजूनही बाबासाहेबांची संकल्पना आहे, विचारधारा आहे. तेव्हा संविधानाच्या प्रस्तावनेतल्या मूल्याच्या आधारावर भीमनगरचं पुनर्वसन करावं. आणि जो रस्त्या रुंदीकरण करतात तो साठ फुटाचा आहे, तो जवळजवळ साठ झालेला आहे. त्याच्यामध्ये एखादं शौचालय असेल, ते हटवण्याच्या आधी तुम्ही दुसरं शौचालय बांधा ना. चकमकीत सुलभ शौचालय आजकाल बांधली जातात हो, तर मग एक तसं बांधा आणि मग ते तोडा, त्याला काही हक्क हे नाकारणार नाही. हे सगळं मला वाटतं की पुणे महानगरपालिका, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, त्यांच्यावरची जी ऑथॉरिटी मुंबईला असते ती, आणि ह्या बिल्डर्स, या सगळ्यांच्या समोर भीमनगरच्या लोकांची सुनावणी झाली पाहिजे. त्यांना जर काही वेगळं सांगायचं असेल त्यांनी वेगळं सांगावं. कागदपत्रांच्या सह यांना सुनावणीची संधी दिली पाहिजे आणि त्याच्या आधारावर निर्णय घेतला पाहिजे. केवळ वर्तमानपत्रात एक नोटीस लावली आणि सगळी घरं ध्वस्त केली तर काय मिळतं? आम्ही म्हणतो, घर घर पर बुलडोजर लेकर तुम जब आगे बढ़ते हो, निर्माता को बेघर करके संविधान कुचलते हो. असं होता कामा नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही भीमनगरच्या लोकांना पाठिंबा द्यायला आलोय. आम्ही कायद्यानेच वागतो, आम्ही हिंसक नाही, आम्ही कायदा तोडून कुठलंही कार्य करत नाही, ही आमची भूमिका आहे. आमच्याबरोबर ॲडव्होकेट अर्चना मोरे या सुद्धा गरिबांच्या बरोबर प्रत्येक मुद्द्यावर काम करतात. लवासामधल्या अनेकांना आम्ही जमीन परत मिळवून दिली. तशा प्रकारे प्रत्येक हक्क मिळवण्यासाठी म्हणून अहिंसक सत्याग्रही मार्गाने लढतो.